हॅलो फ्रेंड, माहेरून आल्यानंतर रानात लावायचं होतं आमच्या लसूण. लसूण लावण्यासाठी आम्ही दोघी बहिणी गेलो होतो. त्याचबरोबर सासू आणि सासरे पण आलते. हा जो कडाचा वाफा आहे त्याच्यात लावायचा आहे. बाकीच्या रानामध्ये आम्हाला दुसरं काहीतरी लावायचं आहे, भुईमुग वगैरे. तर इथं पहिलं तर रान नीट करून घेतलं आणि त्याच्यावरचे जे गवत होतं ते पण काढलं. त्याच्यानंतर थोडंसं मऊ आणि भुसभुशीत ते रान केलं, पण खूप थोडंसं पाऊस झाल्यामुळे ते नका लवकर क लगेच निबार होत होतं, कारण आपल्या पावलांनी ते लगेच निबर होत होतं. तर क असं कसं बसं करून आम्ही तेवढं ते लावून घेतलं आणि निघालो घराकडे, कारण आम्हाला जायचं होतं आम पुण्याला लगेचच, कारण नणंदबाईंकडे जायचं होतं त्यांना पण भाऊबीजेला. ते आले नाही त्या वर्षी गावी, तर आम्हीच त्यांच्याकडे जाणार होतो. तसंच मुंबईला पण जायचं होतं आपल्याला. त्यासाठी आम्ही दोघी बहिणींनी रानात लसूण लावला आणि निघालो. तर पोहोचलो त्यांच्या इथं. मग त्यांचे दोन्ही भाऊ मस्तपैकी त्यांचं झालं औक्षण वगैरे करून झालं, ओवाळलं दोघांना पण. आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं मुंबईला. सगळ्यांची सगळी तयारी झाली होती गावाकडून, आम्ही सगळं तयारी वगैरे केली होती. त्यांची जेवण वगैरे केले, फोटोशूट केले त्यांचे मस्त, त्यांना काही गिफ्ट वगैरे दिलं. आणि पोरं पण मध्ये मध्ये करत होते, तर त्यांच्यासोबत पण व्हिडिओ का थोडासा काढला.
थांब थांब थांब. आ. हा.
करून घ्या ते ना. एकदा ते किती स्क्वेअर फूट आहे एकदा ते मोजून
तो बघतोय मला काय. ए देवांश, तिकडे बघ.
ती तीस तीस
देवांश,
देवांश, आज तू काय करते बघ ना बाळा.
श्री, मम्मीकडे बघ.
तीस हे झालं ती
एक फुगा फुगीतय, एक खोबरं खातय.
तीस बाय तीस म्हणजे नऊशे झालं.
झाले, कोण बघत नाही.
बाराशे स्क्वेअर फूट का?
तुम्ही मला घेऊन बाहेर घे, बाहेर त्याला घे.
घे बाहेर, घे बाहेर, घे त्याला.
बाय बाय लाव, बरोबर लाव.
त्याला बघा ना, असं वाटतंय की मला सोडून चाललंय की काय. अगं एवढी जागा आहे की. चला बाय बाय, टाटा. मम्मी बघा ना, मम्मी मम्मी करते ते.
तिकडून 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 तिकडून.
घ्या की तिथून. हा कसं होतोय, घेत पण नाही माझ्या बाबूला. Bye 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 bye. My God, खरंच.
बाय बच्चा.
चलो बाय बाय.
चला चला,
चला सी यू. जाऊ का?
भेटू पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी. नाही झालं अजून, मग ट्रॅफिक कमी होईल ना, फार फार कमी होईल कात्रजची ट्रॅफिक. Oh my God.
Seat belt टाक बरं.
हो लावते ना सीट बेल्ट. झाली आमची गाडी सुरू. सयू सरळ झोपी जा. आज थोडी ट्रॅफिक राहणार सई पप्पा, कारण सगळे शनिवार रविवारी दिवाळीला आलेले परत वापस.
श्री आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
श्रीला काय झोप येत नाही, थोड्या वेळात झोपत असतो तो. अयो आप्पा छू म्हणतोय ते आप्पा. हो गाडी श्रीची गाडीचं चालूच आहे. चलो सो जाओ बेटा मेरा बच्चा. निवांत झोप आता, लय ट्रॅफिक आहे समोर. हा दिवाळी झाली तरी पाऊस काय संपत नाही. वा वातावरण किती छान झालंय ना. हा ढग आलेत फार. दहा दिवसाची सुट्टी संपली आणि आम्ही निघालो मुंबईच्या दिशेने. तर मुंबईला जाताना ट्रॅफिक एवढी होती कात्रजमध्ये, तर खूप जास्त कात्रजमध्ये ट्रॅ ट्रॅफिक होती. आणि त्याच्यानंतर मुंबईच्या हायवेला चालल्यानंतर पण मस्त पाऊस चालू होता, छानपैकी थंड वातावरण झालं होतं सगळं. तर तिथून आम्ही निघालेलो पुण्यातून लवकरच, कारण दरवेळेस आम्ही रात्री जातो आणि त्याच्यामुळे आम्हाला रात्री दोन वाजतात पोचायला. त्यावेळेस हे म्हटलं ह्यांना म्हटलं लवकर जाऊयात, कारण ह्यांची ड्युटी होती नऊ वाजता, तर गेले की लगेच ड्युटी होती, त्याच्यामुळे आम्ही लवकर जाणार होतो. पोहोचलो आम्ही जवळपास सहा वाजता, पण घरात पाऊल ठेवलं कीच पाऊस चालू झाला मुंबईलासुद्धा. आणि घरामध्ये दहा दिवस सुट्टी असल्यामुळे घरामध्ये कोणतीच वस्तू बिना धुतल्याशिवाय घेऊ वाटत नव्हती. फरशी वगैरे पुसून घेतली, सगळं कामं वगैरे आवरलं आणि त्याच्यानंतरच बाकीचे कामं करायचे होते. गेले की मग स्वयंपाक वगैरे केला, त्यांना ड्युटीला पाठवून दिलं आणि उरलेले भांडे वगैरे मी घासून घेतले. सोबत सईला पण घेतलं होतं. सईला पण थोडं हेल्प कर कर मला, जेणेकरून तू भांडे वाळत घाल, मी घासून घेते, असं करून आम्ही दोघींनी मिळून काम करून घेतलं. खरंच म्हणजे नाही का दहा दिवसानंतर एकदम थकून गेलं होतं, काही करायची इच्छा नव्हती. असं वाटलं की बाहेर जेवण करून जावं आणि घरी झोपावं, पण नाही, बाहेरचं पण खाऊ वाटत नाही आहे. मस्तपैकी घरीच बेसन भाकर बनवली मी आणि तीच आम्ही सगळ्यांनी खाल्ली आणि झोपलो. नंतर घरामध्ये काहीच पसारा नव्हता, कारण जायच्या आधी सगळं घर वगैरे मी आवरलं होतं. परंतु जे मी गाडीत सामान वगैरे घेऊन गेले ते पीठ वगैरे भाज्या हे ते मार्केट यार्डवरून आम्ही थोड्याफार भाज्या आणल्या होत्या, फळं आणले होते ते आणि सगळं धुवून वगैरे ठेवलं. त्याच्यामुळे जरा थोडासा घरात पुन्हा पसारा झाला होता, पण तो पसारा आणि.
आता दोन दिवस मला कपड्यांचं, कपडे धुवायचे, जे कपडे मी पारुशे आणले होते ते धुवायचे आणि घरातलं सामान जिथलची तिथे ठेवायसाठी दोन दिवस लागणार. त्यातमध्ये झोप काय आवरत नाही, त्याच्यामुळं डेली गावाकडून आलं की दोन दिवस कंटिन्यू इतकी झोप लागते, एवढं थकलेलं असतं माणूस. तर खरंच ना म्हणजे दोन दिवस माझं हे पूर्ण घरातला पसारा वगैरे आवरायचं चाललं होतं. हा जो दिसत आहे तो मुंबईकडे जाणारा नवीन पूल तयार झालेला आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही आता पोचलो. पोचलो वगैरे गेल्यानंतर काम करत असताना हे बघा श्रीनी काय केलं. अरे दोन मिनटं जरा माणूस शांतीला बसलं होतं, गावाकडून आलेलं सामान मला भरायचंच होतं. दोनच मिनटं जरा थोडा सुद्धा दम नाही रे. पोराने काय केलं पिठाचं, राम राम, वा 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 वा, अरे देवा रे. दहा मिनटं म्हणलं चला थोडंसं बसावं, कारण बाकीचं झालं होतं काम बऱ्यापैकी. फक्त हे पीठ राहिलं होतं भरायचं. माझी चुकी एवढीच झाली, पीठ मी बघ सोडून ठेवलं पण भरलं नाही आणि ह्याने हा उद्योग करून ठेवला. चला आता ह्याला पहिलं नीट करावं लागेल.
झालं, आधीच घरात कमी राड आहे का तू अजून घातला.
हे झालं की अजून माहीत नाही ते काय काय करू शकतोय. इतकं आता आत्तापर्यंत त्यांनी पाच सहा वेळा असे पिठांचं नुकसान केलेलं आहे.
बरं झालं सकाळी मी त्यांनी बोगस मळली, तुलाच मळायला लावली असते.
बरं झालं थोडंसं ना सुसूसुद्धा केली तिथं जाऊन.
शपथ. अरे काय
एवढं डेंजर आहे हे पोरगं की सांगायलाच नको. घरामध्ये काय करेल आणि काय नाही ह्याच्या एवढं लक्ष द्यावं लागतं. घरात जेवढी शांतता वाटते ना तेवढं हे काही ना काही चालू असतं ह्याचं. त्याच्यानंतरच मी भांडे घासले आणि ह्यांना म्हणलं सोफे काल मी जाताना धुतले होते, सोफ्याचा कवर लावून द्या.
तिथं पहिलं फटकारून पुसून घे.
मग ते सोफ्याचा कवर लावत होते आणि मी इकडं भांडे घासत होते. मला मांडणी पण घासून काढायची होते, सगळं घासायचं होतं. एकूण एक भांडं मी घासला, त्याच्यानंतरच मी स्वयंपाक वगैरे केला.
ते रत्ने ते नाही न्यायचे भांडे, ते नाही.
ते काय मी दाखवलं नाही, कारण नाही का बा एवढं काम
सारे धोना बचे अभी तक।
हम्म.
होतं, घाईघाईत पटपट सगळं आवरायचं होतं सगळं.
तो जगह नहीं बची थी,
मग तुम्हाला काही
सगळे सगळे कपडे धुवायचे, भांडे भांडे
जगह नहीं बची उतनी।
असू दे, एकावर एक ठेवायचे, मांडणी घासून काढायची.
एक दिवस पण आराम नाही. आणि दुसऱ्या दिवशी लगेचच सईचं स्कूल होतं, तर मी ही मस्त त्यांच्यासाठी भेंडी बनवलेली होती. तर मी पहिल्यांदा शेंगदाण्याचा कूट टाकून बनवली आणि बाहेर पण चाललाय पाऊस. शेंगदाण्याचा कूट शक्यतो मी टाकत नाही. भांडे घासून आणि सगळ्या घरातलं काम करून करून तर डोक्याला आलाय वैताग.
एवढे केस निघाले तर मला असं वाटतंय म्हातारी होऊस तोपर्यंत मी नक्कीच टकली होईन, टकली. एवढे केस निघाले प्रत्येक वेळेस. आणि हे खरं आहे, प्रत्येक वेळेस एवढे केस निघतात म्हणजे निघतातच. एवढे एवढे केस प्रत्येक वेळेस साचून माझ्या डोक्यात नाही तेवढे केस मी गोळा केलेत फक्त माझ्या स्वतःचे, आणि ठेवते पण अशा ठिकाणी प्रत्येक वेळेस निघाले ना. हे जे आहे इथं बॉक्स बनवलाय मी, ह्यात टाकून देते. आता ह्यातलं काढलेत मी गावाला जायच्या आधी आणि एका पिशवीत भरून ठेवलेत एवढे सगळे केस. तुम्हाला नेक्स्ट टाइम नक्की दाखवेल की किती केस माझे साचलेत, म्हणजे माझ्या डोक्याला नाही एवढे केस माझे फक्त मी फक्त दीड वर्षात मुंबईला आल्यापासून साचलेत. मला बघायचेत आणि एक किलो केस करणार, त्यावेळेस मी विकणार ती केस आणि त्याच्या पैशात येणार, शॅम्पू लावणार परत.
अचानक झालाय पाऊस चालू आणि पाऊस पण चालू आहे, ऊन पण पडलंय. आता पाच वाजलेत आणि मला जायचंय सेजूला स्कूलमध्ये आणायला. पाच वाजता तिथं पाच वाजून दहा मिनिटांनी स्कूलला जायचंय आणायला. तोपर्यंत पाऊस, काय करावं काय कळत नाहीये. म्हणजे तुळस का सुकायला लागली इथं मुळ्यांना, त्याच्याने काही नाही, त्याच्यामुळे आता माती टाकावं लागणार आहे. गावाकडे गेल्यामुळे चांगली होती, दहा दिवस काही नाही झालं, पण आता तिथं जराशी हे नाहीये, माती नाही ना, त्याच्यामुळे माती टाकावं लागणार आहे. बाकीच्या तुळशी छान आल्यात ह्या चार पाच, हे एवढे पूर्ण झाडं सुकायला लागले. बघू आपण. सेजूला आणायला जायचंय. अचानक पाऊस चालू झालाय. दिवाळी झाली, सगळं झालं, तरी पाऊस काय मला वाटत नाही आता दोन हजार सव्वीस पण बघून जातं ह्या वर्षीचा, दोन हजार पंचवीसचा. एवढा पाऊस चालू आहे की सांगायलाच नको. आता जस्ट पाऊस चालू झालाय. पाच मिनिटं, पाच दहा मिनिटं लेट झाला असतं बरं झालं असतं, तर परत रेनकोट घालून जावं लागेल. चला बाय बाय सगळ्यांना, सेजूला घेऊन ये.
तर संध्याकाळी ह्या श्रीला पण घेऊन गेले बाहेर थोडंसं, कारण काल तर गेले नव्हते बाहेर घेऊन त्याला. मी थोडं आता सवय झाली गावाकडे फिरायची इकडं तिकडं, म्हणून आज म्हटलं थोडं घेऊन जावं. तर बाहेर सगळ्या लाईटिंग वगैरे लावल्या होत्या, दिवाळीच्या आकाशकंदील लावले होते, मंदिरापाशी पण खूप छान वाटत होतं. दहा मिनटं बसलो की अंधार पडला. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बाय.